आता
हो नमस्कार, Khedyatle Yede चॅनलमध्ये मी मनोज तुमचं स्वागत करतो. तर आज आम्ही म्हणजे रविवार पण आहे आणि सगळ्यांना सुट्टी पण आहे शाळेला, तर मग भटक्यासाठी जात आहे आता संध्याकाळी. तर भटकी सुनीव म्हटलं, आता ऊन पण कमी आहे का बा की ऊन एवढं आहे ना इकडे एकदम गैर बेकार डायरेक्ट. तर मग आता भटकी म्हटलं संध्याकाळी, काही काम पण नाही आहे. हे पहा सगळे वावरं आता खाली
अरे कहना क्या चाहते हो?
झाले आहे. मी तुम्हाला अशी एक जागा दाखवणार आहे, एक सिक्रेट जागा दाखवतो
अभी मजा आएगा ना.
आमची, ते दाखवतो. चला, हे पहा पुरे मेंबर आहे आमचे. पूर्ण शेत हे डायरेक्ट रिकामे झाले आता. इकडे पण गहू पेरला होता तर पुरं खाली झाले. हे पहा, ही अशी जागा आहे की आम्ही नाही का सगळे मित्र नाही का ज्या दिवशी घरी राहता ना त्या दिवशी एकदम शांत वातावरण इकडे तर हाडीभाषासाठी येतात. एकदम मस्त शांत वातावरणाची जागा आहे. हे पहा इकडे रामफळचं पण झाड आहे.
ओ रामफळ पकली रे.
पकले का तोडू मग. हे पहा इकडे बसता आम्ही, शिडी पण आहे इकडे. तर मस्त अशी जागा आहे. लहानपणापासून इकडे आम्ही नाही का असेच फिरायसाठी एकदम एकट्यामध्ये बसायसाठी एकदम भारी जागा आहे. हे तर डायरेक्ट रामफळाच्या नांदीला गेलं. झामल चाफल चालू आहे. हा पाहतो एक रामफळ तोड्यासाठी चाललाय. हाय का रे दादू,
नाही बार काही निंबाचे निंबा थोडीशी काय
तोड मग. तो रामफळ तोडतोय.
ई
इकडे दाखवतो मी, इकडे पण एक झाड आहे, हे बाग आहे. बागामुळे नाही का एकदम थंड लागतं हाडी. तर मग आम्ही नाही का उन्हाच्या टायमाला किंवा घरी राहता त्या टायमाला हाडी बसायसाठी येतात. हे पहा रामफळ लागले एकदम भारी भारी. कुडी रे,
या या दादा मार का बरोबर मैरा
थांब थांब.
दाबलाय.
हा माले बिरे हो आता ये गोटा मग माले बिरे दिला.
इकडे ये.
अर्ध करतो.
तर चला, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, कारण आता आम्ही पण इकडे विश्रांती घेऊ थोडीशी, बसू आता, टाइमपास करू. चला मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. जय श्रीराम.